नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर असून राज्य सरकारने गौरी गणपती सणाचे औचित्य साधून राज्यामधील खूप दिवसापासून वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर जाहीर केली आणि ती खुशखबर आहे राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेसंदर्भातील. कारण की हा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास राज्य सरकारने आता सुरुवात केली असून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति शेतकरी दोन हजार रुपयांची आर्थिक रक्कम आता राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यात येणार आहे. आणि ही रक्कम जमा करण्यासाठी राज्य सरकारने हप्ता वितरणाची तारीख जाहीर केली असून नेमका कोणत्या दिवशी आणि कुठून या हप्त्याचे वितरण तुमच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येणार आहे याची अगदी पुराव्यासहित आणि ठोस अशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या दोन मिनिटांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारची घाई गडबड न करता केवळ दोन मिनिटे वेळ काढून तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख जाणून घ्यायची आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने पी एम किसान योजनेचा वीस हप्ता सहा ऑगस्ट रोजी वितरित केल्यानंतर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतील अशा प्रकारच्या बातम्या संपूर्ण राज्यामध्ये व्हायरल झाल्या होत्या. परंतु त्यानंतर दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले आणि आता एक महिना उलटून गेला तरी देखील राज्यामधील शेतकऱ्यांना आणखी देखील या योजनेच्या सातव्या हप्त्याच्या मदतीची प्रतीक्षा लागून राहिली आहे. परंतु आता या सणासुदीच्या काळामध्ये म्हणजे गौरी गणपती सणाच्या मुहूर्तावर राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण करण्याचे नियोजन आता राज्य सरकारने केले असून हा हप्ता वाटप करण्याची तारीख काल राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पत्रकारांशी संवाद साधतेवेळी जाहीर केले. तर मग कृषी मंत्री महोदय पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस म्हणाले की राज्यामध्ये सध्या संकटाचे वातावरण आहे आणि शेतकरी खूप मोठ्या संकटांचा सामना करत आहे. तसेच या संकटाच्या काळाबरोबरच सध्या सणासुदीचे दिवस असल्यामुळे राज्यामधील शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी आम्ही राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांना तात्काळ वाटप करण्याचे आदेश देऊन टाकले आहेत. आणि या अंतर्गत येणाऱ्या सप्टेंबर महिन्याच्या दोन तारखेला तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण तुमच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येणार असून केवळ पुढील तीन ते चार दिवसामध्ये हे पैसे तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि या सणासुदीच्या काळामध्ये ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार असल्यामुळे एक छोटासा का होईना परंतु महत्त्वपूर्ण असा दिलासा आता राज्यामधील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मग अशा प्रकारे आता तुमचा नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा प्रश्न मिटला असून येत्या दोन तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे राज्य सरकारच्या मार्फत सरसकटपणे जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.